नमस्कार प्रेक्षक हो, भारतशक्ती मराठीच्या रणनीती या साप्ताहिक कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे DRDOच्या संदर्भात. अर्थातच या संस्थेच्या संदर्भामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये एक कमिटीची स्थापना करण्यात आली होती. या कमिटीच्या नेमक्या कोणत्या शिफारसी आता आपल्यापर्यंत पोचलेल्या आहेत किंवा या शिफारसींवरती सरकार याच्यानंतरच्या काळामध्ये कशा पद्धतीने काम करणार आहे याबद्दल आजच्या कार्यक्रमात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद आराधना.
सर, DRDO किंवा defence research and development organisation असं ज्याला आपण म्हणतो, 1958 साली याची स्थापना झाली होती. इतक्या वर्षांनंतर आता या समितीची स्थापना करण्यामागे नेमकी काय कारण आहेत असं तुम्हाला वाटतं आणि DRDOचं नेमकं काम कशा पद्धतीने चालतं याबद्दल आधी आम्हाला मार्गदर्शन करा.
हो, नक्कीच. DRDOची स्थापना जेव्हा झाली होती 1958 मध्ये, तेव्हा त्याचा मुख्य उद्देश असा होता की संरक्षण क्षेत्रामध्ये आपल्या तिन्ही सेनाचे जे आपले सेना आहेत, वायुसेना, नौसेना आणि लष्कर किंवा थलसेना यांच्या साठी वापरण्यात येणारे अस्त्रशस्त्र किंवा त्यांचे कम्युनिकेशनचे साधनं यांच्यामध्ये भारतामध्ये निर्मिती व्हावी त्याची आणि भारतीय ज्ञानातनं निर्माण झालेले अशी ही अस्त्रशस्त्र किंवा जे रेडार्स किंवा इलेक्ट्रॉनिक रेडिओज वगैरे सगळे भारतातले व्हावेत याच्यासाठी त्यांची स्थापना केली गेली. त्यांनी संशोधन करावं आणि मग इंडस्ट्रीला किंवा त्यावेळेसच्या डिफेन्स पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग ज्यांना म्हणतात, जसं भारत इलेक्ट्रिकल्स लिमिटेड किंवा ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्ड किंवा अशा अशा लोकांना त्यांनी टेक्नॉलॉजी द्यावी आणि त्यांनी या तिन्ही सेना लष्कराच्या तिन्ही अंगांना त्याचा पुरवठा करावा असा उद्देश होता. आणि हळूहळू ते काम करायला सुरुवात केली. त्यांच्या हळूहळू तो पसारा तो वाढत गेला. 41 लॅब्स, प्रयोगशाळा भारतभर निर्माण केल्या गेल्या इतक्या वर्षात, 70-75 वर्षात. आणि त्याच्यामध्ये मग त्या लॅब्समध्ये प्रत्येकाला एक एक काम दिलं गेलं. कोणी एरो इंजिन्सवर काम करत होतं, कोणी मिसाईल्सवर काम करत होतं, कोणी रेडारवर काम करत होतं, कोणी अर्जुन आपली जी टँक आहे, रणगाडा आहे, मेन बॅटल टँक अर्जुन किंवा LCA light combat aircraft Tejas, हे सगळे DRDOच्या संशोधन किंवा रिसर्चमधनं निघालेल्या या सगळ्या वस्तू आहेत किंवा हे प्लॅटफॉर्म्स आहेत. आणि मग ते हळूहळू त्याचं टेस्टिंग होऊन मग कितपत ते तिन्ही सैन्याच्या लोकांना त्या कितपत आवडल्या, कितपत त्याचा उपयोग होता, असं करत करत त्यांचं इंडक्शन होत गेलं सैन्यामध्ये. आता LCA जसं आता जवळजवळ 35 वर्ष झाली 40 वर्ष होऊन गेली ॲक्चुअली. तर 1983 मध्ये पहिल्यांदा त्याचं प्लॅनिंग केलं गेलं होतं की तेजसची निर्मिती भारतात व्हावी. तसंच अर्जुन टँक भारतात त्याची निर्मिती व्हावी, त्याच्यासाठी संशोधन करावं, किती काय करावं, असं करून हे DRDOचं काम होतं. आणि बऱ्याच वेळेला मध्ये मध्ये दर 10-15 वर्षांनी एक कमिटी अशा निर्माण केल्या गेल्या, त्या कमिटीची अपॉइंटमेंट झाली होती, जिथे ते लोक त्यांच्यात सुधारणा कशी करावी किंवा त्यांचं एफिशियन्सी कशी वाढवावी याच्यावरती त्यांनी आपले रेकमेंडेशन्स द्यावेत, त्यांनी आपलं मत द्यावं, असं एक रामाराव कमिटी अशी झाली होती 2005-6 मध्ये. त्याच्या आधी एक कमिटी झाली होती, अत्रे कमिटी होती, असं सगळ्यांनी ते केलेलं होतं. पण प्रत्येक वेळेसच त्या कमिटीचे रिपोर्ट फाईलमध्येच राहिले, त्याचा पुढे काही त्याच्यावरती अंमल नाही झाला, कशी अंमलबजावणी नाही झाली. म्हणून यावेळेस सरकारने ठरवलं की आताच्या आधुनिक ज्या गरजा आहेत सैन्याच्या, त्या गरजांना त्याचा उपयोग DRDOच्या हाताखाली निर्मित झालेल्या वस्तू किंवा प्लॅटफॉर्म्स किंवा अस्त्रशस्त्र ते उपयोगी आहेत की नाही त्याचा एक आढावा घ्या. आणि इतक्या ज्या प्रयोगशाळा झालेल्या आहेत, 41 लॅब्स, त्या इतक्या जरुरी आहेत का? इतका जो 25,000 कोटीचा एक बजेट जे DRDOला दिलं जातं त्याचा उपयोग नीटपणे होतो की नाही, या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी या कमिटीची स्थापना केली गेली.
ऑगस्ट महिन्यामध्ये ही कमिटी स्थापन झाली आणि आत्ता जानेवारीमध्ये त्यांनी त्यांचा रिपोर्ट सादर केलेला आहे. कोणत्या प्रकारच्या शिफारसी याच्यामध्ये आहेत असा आत्तापर्यंतच्या एकूण चर्चेमधनं बाहेर आलेला आहे?
मी एक 2-3 तिथले जे सदस्य होते ते समितीचे किंवा कमिटीचे, त्यांच्याशी बोललो आणि त्यांच्यानंतर त्याच्यातनं जो एक आढावा घेतला किंवा त्यांनी जे काही पॉइंट्स दिले त्याच्यावरनं असं लक्षात येतंय की या कमिटीनी दोन गोष्टी म्हटलेल्या आहेत की 41 प्रयोगशाळांच्या ऐवजी जर त्या प्रयोगशाळा 10 प्रयोगशाळांमध्ये त्यांचं हे केलं गेलं, रिड्यूस केलं गेलं किंवा आकसून घेतलं जर त्यांना असं त्या प्रयोगशाळांना त्यांच्या त्यांचं जे काही एक्सपर्टीज आहे त्याप्रमाणे, समजा रेडारचे असे 2-3 प्रयोगशाळा आहेत त्या एकत्र कराव्यात किंवा मिसाईलसाठी RCI आणि बाकीचे जे लोक जे कामं करतात त्यांना एकत्र करावं किंवा एकत्र कॉर्डिनेशन करावं, एकत्र करण्यापेक्षा एकत्र कॉर्डिनेशन करावं आणि त्याला एक डायरेक्टर द्यावा त्या ह्याचं कार्य सांभाळायला, असं मुख्य एक रेकमेंडेशन या कमिटीचं आहे. दुसरी एक शिफारस त्यांची अशी आहे की जे आत्ता डायरेक्टर जनरल्स म्हणून एक सायंटिस्ट, डिस्टिंग्विश सायंटिस्ट जे असतात तिथले जे DRDOमध्ये सगळ्यात हायेस्ट पोस्ट आहे. त्यांचे चेअरमन एक असतो आणि चेअरमनच्या हाताखाली 7 डिस्टिंग्विश सायंटिस्ट असतात, जे सायंटिस्ट एच, सायंटिस्ट डी म्हणतात त्यांना, डिस्टिंग्विश सायंटिस्ट म्हणतात, DS. तर त्यांचे ते 7 लोक आहेत ते मॅनेजमेंट कमिटीमध्ये यावेत आणि त्यांनी डे टू डे काम करू नये, त्यांनी फक्त म्हणजे गायडन्स द्यावा DRDOच्या लोकांना किंवा सायंटिस्टना, अशी एक शिफारस त्यांची आहे. दुसरं एक आहे की DRDOचे रिक्रुटमेंट, जेव्हा DRDOला जॉईन करण्यासाठी सायंटिस्ट त्यांची निवड केली जाते, तर ते आता UPSCच्या परीक्षेद्वारे त्यांची निवड केली जाते. तर त्यांचं म्हणणं आहे की त्या कमिटीचं म्हणणं आहे की तुम्ही कॅम्पसवरती जाऊन, जसे प्रायव्हेट सेक्टरच्या कंपनी प्रत्येक IITच्या कॅम्पसमध्ये किंवा इंजिनिअरिंग कॉलेजच्या कॅम्पसमध्ये जाऊन रिक्रुटमेंट करतात ऑन the spot, तसं करावं, कारण तुम्हाला त्याच्यामधनं मग जे चांगले मेधावी असे जे छात्र असतील तिथे किंवा जे विद्यार्थी तिथे असतील त्यांना तुम्हाला DRDOमध्ये घेता येईल. कारण आत्ता काय होतंय की प्रायव्हेट सेक्टर त्यांना घेऊन जातं, जे काय टॉपर्स असतात त्यांना, आणि मग त्याच्यानंतर जे राहिलेले लोक असतात ते UPSCच्या द्वारे अप्लाय करतात DRDOमध्ये. त्यामुळे जो टॉप टॅलेंट यायला पाहिजे DRDOमध्ये तो येत नाही. म्हणून त्यांनी ते एक रिक्रुटमेंटसाठी एक नवीन एक सुचवलं आहे की अशी रिक्रुटमेंट करावी. चौथा रेकमेंडेशन त्यांचा असा आहे की DRDOनी प्रोडक्शनमध्ये जाऊ नये. म्हणजे DRDOनी मध्ये गेले 20-25 वर्षात एक नवीन प्रकार सुरू केला होता की ते एखादा प्रायव्हेट सेक्टर कंपनीला आपला पार्टनर म्हणून निवडायचे आणि मग एखादी टेक्नॉलॉजी डेव्हलप करायचे आणि त्यांना सांगायचे तुम्ही आता ही मॅन्युफॅक्चर करा. त्याच्यामध्ये मग मोनोपोली व्हायला लागली. त्याच्यामध्ये एक दोन कंपनीजना जास्ती याच्यात सुविधा मिळायला लागल्या आणि मग करप्शन यायला लागलं त्याच्यामध्ये. म्हणून त्यांनी म्हटलं की DRDOनी प्रोडक्शनमध्ये जायचं नाही. अशा 4-5 अगदी अशा ब्रॉड ज्याला म्हणता येईल अशा काही सूचना किंवा अशा काही शिफारशी या कमिटीने केलेल्या आहेत.
सर, याचा अर्थ बजेटच्या दृष्टीने सुद्धा म्हणजे 41 लॅब्स ज्या आहेत त्या 10 वरती आणणं म्हणजे थोडंसं बजेटच्या दृष्टीने याच्यावरती विचार केला गेलेला आहे किंवा जे बजेट DRDOकडे दिलं जातं त्याच्या दृष्टीने सुद्धा काही त्याच्यामध्ये शिफारसी आहेत असं वाटतंय?
बजेट कमी नाही होणार DRDOचं. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की 41 ज्या लॅब्स आहेत त्याच्यातल्या 34 लॅब्सना आपण 10 मध्ये कन्व्हर्ट करू. म्हणजे मग त्याच्यामध्ये सिनर्जी येईल, एक एकीकरण येईल, एका उद्देशाने, एका ऑब्जेक्टिव्हनी ते काम करतील. आणि 7 बाकीचे जे राहिलेले आहेत 41 मधल्या त्यांना नॅशनल टेस्ट लॅबोरेटरी असं दर्जा द्यावा. जसं बालासोरला जिथून आपले मिसाईल्स लॉन्च होतात, ओरिसामध्ये बालासोर नावाचं बेट आहे, तिथून इंटिग्रेटेड टेस्ट रेंज त्याला म्हणतात. ते आत्ता फक्त DRDO आणि तिन्ही सैन्याच्या लोकांनाच ते उपलब्ध आहे. ती ITR जी आहे, ती इंटिग्रेटेड टेस्ट रेंज. त्यांचं म्हणणं आहे, एखाद्या प्रायव्हेट सेक्टर आता भरपूर संरक्षण क्षेत्रात प्रायव्हेट कंपनीज यायला लागलेल्या आहेत. त्यांनी जर एखादी मिसाईल बनवली तर त्यांनी कुठे टेस्ट करावी? त्यांच्याजवळ काहीच साधन नाही आहे किंवा कुठली जागाच नाही आहे उपलब्ध. तर ते आता त्यांना प्रायव्हेट सेक्टरला ओपन करा असं या कमिटीने म्हटलेलं आहे. आणि तुम्ही त्यांना म्हणजे त्याची फी घ्या, ते वापरण्याची फी घ्या किंवा वापरण्याचं भाडं घ्या, असं कमिटीने म्हटलेलं आहे. तर तो एक प्रकार त्या बजेटमध्ये आणण्याचा प्रयत्न आहे. दुसरं, DRDOनी फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजी, भविष्यात लागणाऱ्या किंवा येणाऱ्या टेक्नॉलॉजीवरती लक्ष केंद्रित करावं आणि आत्ताचे जे जे काय ऑलरेडी त्यांनी जे टेक्नॉलॉजी केलेले आहेत त्या प्रायव्हेट सेक्टरला देऊन द्याव्या ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजीच्या त्यांच्या अरेंजमेंटमध्ये आणि त्यांना ते करू द्यावं असं कमिटीने म्हटलेलं आहे.
सर, तिन्ही दलांमध्ये आणि DRDOमध्ये समन्वय असावा या दृष्टीने, कारण अनेकदा असं बघितलं गेलंय की तिन्ही लष्करी दलांकडनं त्यांच्या ज्या काही रिक्वायरमेंट्स आहेत त्या DRDOपर्यंत पोहोचतात, मात्र त्याच्यावरती काम सुरू करून प्रत्यक्ष ते उत्पादन त्या त्या दलांकडे सोपवण्यासाठी लागणारा कालावधी हा खूप मोठा आहे. तर या दृष्टीने सुद्धा काही शिफारसी केल्या गेलेल्या आहेत?
हो, त्याच्यात एक त्यांनी त्यांचं एक निरीक्षण असं आहे कमिटीचं की DRDO जवळजवळ 900 प्रोजेक्ट सध्या त्यांच्या हातात आहेत. DRDOच्या इतक्या लॅब्समधनं 900 प्रोजेक्ट्स आहेत आणि 900 प्रोजेक्ट्स त्यांनी आढावा घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की 58% त्याच्यात जो डिले झालेला आहे या प्रोजेक्ट्समध्ये, 58% उशीर, म्हणजे टाईमलाईनप्रमाणे उशीर होत गेलेला. समजा आता 2024मध्ये एखादा प्रोजेक्ट संपवायचा असेल आणि तो प्रोडक्शनमध्ये जायचा असेल, त्या प्रोजेक्टचं डेडलाईन आता 2031 होऊन गेली आहे. असे असे भरपूर प्रोजेक्ट्स आहेत किंवा 2027 झाली, असे असे प्रोजेक्ट्स आहेत. तर त्यांना त्यांच्या माहितीमध्ये, त्यांच्या अभ्यासामध्ये हे दिसून आलं की 58% जो विलंब होतोय प्रोजेक्ट्समध्ये तो DRDOच्या स्वतःच्या चुकीमुळे, म्हणजे त्यांच्या आतले प्रोसेस, त्यांचे सायंटिस्टनी ते हे न करणं, वेळेवर काम करून न देणं किंवा डिलिव्हरी न करणं, याच्यामुळे हा विलंब या प्रोजेक्ट्समध्ये झालेला आहे असं त्यांच्या अभ्यासामध्ये दिसून आलं. त्यांचं हे निरीक्षण आहे कमिटीचं. 17 ते 18% विलंब तिन्ही सैन्य दलांच्या लोकांमुळे झालेला आहे, जे त्यांच्याकडे एक अशी एक टेंडन्सी झालेली आहे सैन्याच्या लोकांची की आज त्यांनी समजा म्हटलं की आम्हाला रणगाडा जो आहे, मेन बॅटल टँक अर्जुन, त्याचं वजन आम्हाला 50 किलो, 50 टनच्या वरती जाता कामा नये, हे त्यांनी ओरिजिनली सांगितलं होतं. नंतर मग त्यांनी म्हटलं की सॉरी, 58च्या खाली येता कामा नये, 58 पर्यंत आम्हाला चालेल. आता ते म्हणतायत की नाही, आज आता लडाखच्या सीमेवरती जर रणगाडा जायचा असेल तर हा रणगाडा तिथे जाऊ शकत नाही, तर आम्हाला 45 ते 47 टनचा रणगाडा पाहिजे, अर्जुनचं वजन तुम्ही तेवढं कमी करा. तर असं मध्येच जेव्हा तुम्ही सगळं काम सुरू करता आणि मध्येच तुम्ही जेव्हा तुमचं एम अँड ऑब्जेक्टिव्ह किंवा त्याचं स्पेसिफिकेशन ज्याला म्हणतात, त्याला म्हणतात क्वालिटेटिव्ह रिक्वायरमेंट किंवा क्वालिटेटिव्ह स्टाफ रिक्वायरमेंट QSR, हे जर तुम्ही कमी मध्येच 4-5 प्रोजेक्टचे झाले किंवा 5 वर्ष झाल्यानंतर तुम्ही जर बदललं तर मग ते पूर्ण सगळं बदलायला लागतं आणि मग अजून त्याच्यात विलंब होतो. तर ते 17 ते 18% प्रोजेक्ट या 900 प्रोजेक्ट्समधनं सैन्य दलांच्या चुकीमुळे किंवा त्यांच्या या टेंडन्सीमुळे झालेलं आहे की ते मध्येच त्यांचे स्पेसिफिकेशन बदलतात. असं एक प्रकार त्याच्यामध्ये त्यांनी निरीक्षण त्याचं केलेलं आहे. या कमिटीची एक खासियत ही होती की त्याच्यामध्ये प्रिन्सिपल सायंटिफिक ॲडवायझर असणारे के. विजय राघवन त्याचे कमिटीचे चेअरमन होते आणि प्रायव्हेट सेक्टरमधनं पण L&Tचे JD Patil, Jayant Patil ते पण त्याचे सदस्य होते. आर्मी, नेव्ही, एअरफोर्समधनं लोक होते आणि डिफेन्स मिनिस्ट्रीची फायनान्शियल ॲडवायझर जी होती रसिका चौबे म्हणून, त्या पण त्याच्यामध्ये सामील होत्या. त्यामुळे हा ब्रॉड बेस एक कमिटी असल्यामुळे याच्यात कोणीच म्हणू शकत नाही की तुम्ही एकाला फेवर करताय आणि DRDOच्या विरुद्ध गेलात किंवा काय. अशामुळे हे जे काही त्यांनी निर्णय किंवा हे जे काही सूचना त्यांनी दिलेल्या आहेत किंवा शिफारशी दिलेल्या आहेत या खूप महत्वाच्या आहेत.
सर, अनेकदा असं बघितलं गेलेलं आहे की ज्या वेळेला अशा पद्धतीची समिती येते किंवा त्यांच्यावरच्या शिफारसी दिल्या जातात, तर पहिला एक शंका अशी होते की DRDO आता बंद होणार आहे का? अनेकदा असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तुमचं काय मत आहे?
नाही, DRDO बंद नक्कीच नाही होणार आहे. जसं ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्ड बंद झालं नाही, ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्डचं सरकारने 4 वर्षापूर्वी कॉर्पोरेटायझेशन केलं. तर कसं केलं? ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्ड एक 54 वेगवेगळ्या ठिकाणी ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्डच्या फॅक्टरीज होत्या. त्याच्यामध्ये ते म्हणजे युनिफॉर्म पण बनवायचे, मिसाईल्स पण बनवायचे, ॲम्युनिशन पण बनवायचे, त्याच्यामध्ये रणगाड्याचे पार्ट्स पण द्यायचे, अशा बऱ्याचशा गोष्टी ते करायचे. तर सरकारने म्हटलं की त्यांना आपण 7 वेगवेगळ्या कंपनीजमध्ये आपण त्यांना त्याचं वाटप करूया. 54 जे ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्ड्स होते, फॅक्टरी होत्या, त्यांना एकत्र केलं 7 व्हर्टिकल्समध्ये. ते म्युनिशन्स इंडिया लिमिटेड म्हणून, ज्यांना फक्त ते दारुगोळा मॅन्युफॅक्चर करतील असं, कोणी रडारमध्ये गेलं, कोणी ट्रूप कम्फर्ट म्हणजे युनिफॉर्म, टोप्या, बेल्ट, शूज अशामध्ये गेलं. आणि त्यांना म्हटलं की तुम्ही आता हे कंपनी झालेले आहात, तुम्हाला 3 वर्ष किंवा 5 वर्ष आम्ही बजेट जसं होतो आधीच त्याप्रमाणे देत राहू, पण 5 वर्षानंतर तुम्हाला मार्केटमध्ये कॉम्पिटिशन करून तुमचे पैसे कमवायला लागतील आणि तुम्हाला त्याप्रमाणे प्रॉफिट आणि लॉस जो काय नफा नुकसान जे व्हायचं आहे ते तुम्ही तुमच्या तुमच्या स्वतःवरती त्याची मदार आहे. त्याच्यावरती तुम्ही निर्भर आहात की तुम्ही स्वतः कसं एफिशियंटली काम करताय किंवा एफिशियंटली काम करत नाही आहात, त्याप्रमाणे तुम्हाला करायला लागेल. DRDOला कमीत कमी मार्केटमध्ये जाऊन कॉम्पीट करायला लागणार नाहीये, पण DRDOचा जो एक असा मिक्स झालेला एक उद्देश होता गेले 20 एक वर्ष की ते प्रोडक्शन पार्टनर पण बनले होते प्रायव्हेट कंपनीजचे आणि रिसर्च पण करत होते, पण रिसर्च पूर्ण होत नव्हता. तर त्याचा फोकस परत रिसर्चवरती आणि डेव्हलपमेंटवरती आणण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे DRDO बंद होणार नाहीये. 6700 त्यांचे कर्मचारी आहेत, सायंटिस्ट धरून आणि बाकीचे सगळे धरून. त्यांना कुठल्याही प्रकारची नोकरी जाण्याची याच्यात भीती नाहीये. पण त्यांना आता रिझल्ट ओरिएंटेड असं काम करायला लागेल आणि अकाउंटेबिलिटी जी म्हणतात ज्याला की जबाबदारी ती त्यांना घ्यायला लागेल की आम्ही हे करून दाखवू आणि नाही केलं तर कोणाला तरी त्याची शिक्षा होईल किंवा कोणाला तरी त्याची एक शिक्षा भोगायला लागेल, असा एक प्रकार त्याच्यात येण्याची शक्यता आहे. जर कमिटीचे ही शिफारस जी जेवढ्या शिफारशी केलेल्या आहेत त्या जर सरकारने स्वीकारल्या आणि ठरवलं की याला इम्प्लिमेंट करायला पाहिजे तर असं होईल, हे इथे अगदी क्लिअर करणं जरुरी आहे.
पंतप्रधान कार्यालयाच्या अंतर्गत आता DRDOचा कारभार यावा अशी पण एक शिफारस आहे, त्याच्या मागची कारणं काय असावीत?
नाही, पंतप्रधानांच्या अंतर्गत त्यांच्या कार्यालयाच्या अंतर्गत जे एक कमिटी बनवण्याची हे आहे, तर टेक्नॉलॉजी काउन्सिल म्हणजे पंतप्रधान आणि NSA, रक्षामंत्री म्हणजे डिफेन्स मिनिस्टर, CDS, 3 chief आणि DRDOचे चीफ असे सगळे मिळून आणि काही प्रायव्हेट सेक्टरमधले लोक असे मिळून एक टेक्नॉलॉजिकल रोड मॅप म्हणजे पुढे येत्या 10 वर्षात भारताने कुठल्या टेक्नॉलॉजीवरती लक्ष द्यायला पाहिजे, कुठल्या याच्यावरती आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे, हा असा रोडमॅप ठरवतील आणि मग बाकीचं इम्प्लिमेंटेशन DRDO आणि आर्म्ड फोर्सेस म्हणजे तिन्ही सैन्य दलांवर सोपवण्यात येईल, अशी एक योजना आहे. या कमिटीने असं शिफारस केलेली आहे. आता बघूया पुढे याचं काय होतं, कोण त्याचं कधी हा रिपोर्ट स्वीकारला जातो, कधी या रिपोर्टवरती अंमलबजावणी होते, हे सगळं आपल्याला बघायला लागेल. पण आत्ता हा फक्त रिपोर्ट आहे, एक शिफारशी आहे.
सर, तुम्ही आत्ता उल्लेख केलात की जवळपास 6000 पेक्षा जास्त कामगार आता DRDO मध्ये म्हणजे सायंटिस्ट आणि बाकीचे सगळे हे वगैरे, पण तरी सुद्धा कुठेतरी हे मनुष्यबळ कमी पडतंय असंही एक चित्र निर्माण झालेलं आहे. तर हे मनुष्यबळ थोडंसं वाढावं याच्यासाठी म्हणून काही शिफारशी आहेत का?
नाही, मनुष्यबळ वाढवण्याचं कुठेही एक शिफारस माझ्या तरी मला तरी आढळली नाहीये. त्याच्यात मी पूर्ण कमिटीचा रिपोर्ट माझ्याजवळ नाहीये. मी 3-4 सदस्यांशी बोलून हे जे काय सांगतोय ते त्याचा एक निष्कर्ष आपण इथे पेश करतोय. पण ते म्हणजे त्याची संख्या वाढवण्याची काही शक्यता मला दिसत नाहीये. कारण कुठलीही कमिटी जेव्हा रिफॉर्मसाठी बनवली जाते त्यांचं नेहमी हे असतं की आत्ताच्या बजेटमध्ये किंवा त्याच्यापेक्षा कमी बजेटमध्ये हे काम व्हावं आणि काम चांगलं व्हावं, त्याचं एफिशियन्सी वाढावी, असा एक प्रकार असतो. त्यामुळे तिथे कर्मचाऱ्यांची संख्या वाढेल असं मला वाटत नाही.
सर, खरं तर अशा पद्धतीच्या समितीच्या ज्या काही शिफारशी असतात, या शिफारशी सरकार कशा पद्धतीने स्वीकारतं किंवा त्यातल्या कोणत्या शिफारसी स्वीकारतं, त्याच्यावरती त्या समितीच्या शिफारशींवरती अंमलबजावणी करणं आणि त्या दृष्टीने DRDOची याच्यानंतरची वाटचाल ही अर्थातच थोडीशी यशस्वी व्हावी किंवा त्यांच्यावरचं जे बर्डन आहे ते कमी व्हावं या दृष्टीने या शिफारशी खरं तर खूप महत्त्वाच्या आहेत. पण सरकारकडनं सुद्धा त्याच्यासाठी प्रयत्न होणं आणि त्यात सगळ्याच्या सगळ्या तशाच्या तशा नाही, पण जितक्या जास्त होतील तितक्या त्या स्वीकारणं हे DRDOच्या आणि तिन्ही सैन्य दलांच्याही दृष्टीने खूप फायद्याचं आहे. मात्र अशा पद्धतीची समिती आपल्याकडे स्थापन झाली आणि त्यांनी ज्या काही शिफारशी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला याची माहिती आपण प्रेक्षकांपर्यंत आजच्या भागातनं पोहोचवली. या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.